नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. इकडे आता जीवाने आनंद निवासचाच आता उपयोग करणार आहे त्याच्या म्हणजे प्रोजेक्टसाठी आणि आता त्याच्या बॉसने सुद्धा आता त्याला फसवलेला आहे आणि आनंद निवासचीच आता जागा तो त्याला चुकून देणार आहे. आता हा सगळा गैरसमज त्याचा होणार आहे. तर आता नंदिनी त्याला फोन लावत असते पण तो काही फोनच उचलत नसतो. त्यामुळे आता खूप मोठा गैरसमज होणार आहे आणि जीवा या सगळ्यामध्ये अडकणार आहे. पण आपली नंदिनी यातून नक्कीच त्याला बाहेर काढणार आहे. दुसरीकडे आपण पाहतो की अनिशा आता काव्याला म्हणते की तुला एवढी पार्थची काळजी वाटत आहे म्हणजे हे प्रेमच आहे. अगं तुला ना प्रेम झालेलं आहे त्यांच्यावरती, आता हे दुसरं काय असणार आहे. अगं तुला असं वाटत आहे त्यांना जो त्रास होत आहे तो सगळा पाहून ना तुला त्रास होतो, याचा अर्थ हे प्रेमच आहे. आता काव्याला सुद्धा आता खूप मोठा धक्का बसलाय की आता अनिशा हे काय बोलत आहे. इकडे आता पार्थ मानिनीला विचारत असतो की आई तुझ्याकडून अशी कधीच काचेची वस्तू फुटले नाही, असं कसं काय झालं? त्यावेळेस मानिनी म्हणते की अरे माझ्या हातातून निसटली रे, मी चुकून ते फुटली माझ्याकडून. त्यावेळेस पार्थ म्हणतो की अगं पण मी कुठं म्हणालो की तू मुद्दाम फोडलेली आहे म्हणून. इकडे मानिनीला तो म्हणतो की आई काय झालंय सांग ना गं, तू खूपच डिस्टर्ब वाटत आहे, नक्की काय झालंय? तर आता ती म्हणते की खरं सांगू का? तर आता मानिनी पार्थला सत्य सांगेल का हे सुद्धा आपल्याला पुढे भागामध्ये पाहायला भेटणार आहे. इकडे आता वसुआत्या आणि रम्यासुद्धा आता गेम करत असतात. त्या म्हणतात की आता राजाच वजीराला आता कसा काय मारतोय ते बघ. आणि आता जीवाचा सुद्धा आता डाव संपलेला आहे, आता त्याचा खेळ संपलेला आहे आणि आता तो खूप मोठ्या संकटामध्ये अडकणार आहे आणि हे आता ह्या दोघी सेलिब्रेट करत आहेत. तर चला आजचा हा प्रोमो खूप छान होता. जो तुम्हा सर्वांना आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.